ज्याचा थांग लागणार नाही असा चारही बाजूनी अथांग महासागर, खवळलेल्या सागराच्या प्रचंड लाटा, अंगाला झोंबणारा खारा दमट वारा, सर्वांगाला काटा फुटावा अशा भयान बेटावरील कैद म्हणजे अंदमानातील काळं पाणी. भारतीय जनतेवर ब्रिटिशांनी अनन्वित आणि अमानुष अत्याचार सुरू केले. संपूर्ण भारत ब्रिटिशांच्या भीतीच्या छायेत जगू लागला आणि देशातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये क्रांतिकारक जमू लागले. एवढ्या मोठ्या सत्तेच्या विरोधात क्रांतिकारकांच्या छोट्या छोट्या तुकड्यांनी बंड पुकारलं आणि सुरू झाला एक महास्वतंत्र संग्राम. या सर्व कैद्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली. तर काय प्रकार होता सेल्युलर जेल आणि काळ्या पाण्याची शिक्षा, ते आज आपण जाणून घेणार आहोत. याविषयीची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी Bhannat Maharashtra या यूट्यूब चॅनेलवर सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, नक्की पहा.